उपोषण, अनेक आंदोलन, साखळी उपोषण आणि वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करून मराठा समाजासाठी मनोज भाऊ जरांगे पाटील हे आज पुन्हा उपोषणाला बसलेले आहे. parbhani जिल्ह्यात जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही मराठा समाज बांधव उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, नेमकं काय आज parbhani जिल्ह्यात बंदची हाक देण्यात आली?
सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज बंदची हाक देण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्र कडकडीत बंद आहे. तसेच parbhani जिल्ह्यात देखील आम्ही सर्व मराठा बांधवांनी मिळून बंदची हाक दिली होती. तर सगळे तालुके, parbhani शहर सगळं कडेकोट बंद आहे. कारण की मनोज भाऊ 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला. कारण की ज्या अध्यादेश जो काढायचा होता शासनानं, तो काढण्यासाठी वेळ घेतला, मागितला, वेळ देऊनही एवढा वेळ झाला तरी काढला नाही. त्या संदर्भात ते उपोषणाला बसले, त्याला पाठिंबा म्हणून आपला हा बंद आहे.
अनेक मोर्चे आणि आंदोलन झाले भाऊ, आणि आझाद मैदानला स्वतः मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळायला लावला आणि पुन्हा ही वेळ नेमकं काय?
आता त्यांना नेमकं साध्य काय करायचं की मराठ्याच्या भावनासोबत खेळायचं, ते आम्ही त्यांना उत्तर चांगलं देऊ ना. आता आम्हाला त्यांना डोक्यावर घ्यायचं तर आम्हाला तुडवता पण येते ना, आम्ही तोडू जेव्हा वेळ आली तेव्हा पायाखाली.
मराठा बांधवातून सगळ्यातून अपील करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की पूर्ण मार्केट चोवीस शहरातलं बंद आहे. सूरज कदम सहित मी नजीब सिद्दीकी, parbhani डिजिटल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.